नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज मिक्स भाज्यांचे आप्पे बनवते. त्यासाठी मी इथे इडलीचं पीठ घेतले. ह्याचे मी आधी इडल्या वगैरे बनवून घेतले आणि थोडंसं पीठ ठेवलं आहे आप्पे दाखवण्यासाठी. कोथिंबीर घेतली आहे थोडी, एक टोमॅटो घेतला आहे, थोडे कॉर्न घेतलेत, गाजर घेतलं आहे पावभाग किसून, हिरवी मिरची आहे आणि अर्धी सिमला मिरची घेतली आहे, एक टोमॅटो आणि राई लागेल आपल्याला फोडणीला. आणि इथे खोबरं, चण्याची डाळ, कोथिंबीर, ओलं खोबरं, चण्याची डाळ, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची चटणी बनवून घेतली. जास्त नाही टाकायच्या, थोडेसे दाणे टाकायचे. राई तडतडली की या मिरच्या टाकते हिरव्या, दोनच घेतल्यात छोट्या. ही शिमला मिरची टाकते, टोमॅटो टाकते, कॉर्न टाकूया आणि गाजर. हे जास्त वेळ शिजून नाही घ्यायचं, कारण मुलं कच्चं खात नाहीत ना, म्हणून थोडंसं परतून घ्यायचं. हे एकदम शिजवायचं नाही, थोडंसं कच्चेपणा थोडंसं गेला ना, मऊ झालं की मग करून घ्यायचं. आता मी ह्याच्यापुरतं भाजीपुरतं फक्त मीठ टाकते, कारण पिठामध्ये मीठ आहे, फक्त भाजीला लागायला पाहिजे ना, एवढंच मीठ टाकते. आणि हळद वगैरे नाही टाकायची. बघा आता मी सगळं हे त्या पिठामध्ये टाकते. आणि ही कोथिंबीर पण टाकायची. आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता हे सगळं मिक्स करून झालंय. तेल गरम झालंय मंडळी. आता हे साईडनी टाकून घ्यायचे थोडे थोडे. गॅस मी जरा कमीच ठेवला अगोदर.
मी गोड आप्पे बनवलेले आहेत आणि असे नुसते तांदळाचे आणि उडदाच्या डाळीचे पण बनवलेले आहेत. आता हे मिक्स आहेत ना, हे मी पहिल्यांदाच करते, कारण कोणी शिमला मिरची खाईल न खाईल म्हणून मी बनवले नव्हते, आज पहिल्यांदा करते. म्हणून मी कच्ची शिमला मिरची न टाकताना शिजून घेतलं, थोडंसं सोते करून घेतलं, म्हणजे कसं थोडं शिजलेलं असलं की मग परत खातात पटापट. आणि लास्टला मध्ये टाकायचं, अगोदर मध्ये नाही टाकायचं. आणि आता तीन ते चार मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आपण आता उघडून बघूया. मी मगाशी थोडं हलवून घेतले होते, पण ते कच्चे होते म्हणून परत ठेवले. थोडे अजून शेकायला हवेत. आणि परत दोन मिनटं झाकण ठेवते, कारण खालच्या साईडने शिजले आहेत पण थोडं शिजायला हवे. आता आपले आप्पे झाले आहेत बनवून. मी आता एक एक इथे काढून ठेवते. मस्त झाले आता एकदम. आणि ते पण सगळ्या भाज्या पण पोटात जातात पोरांच्या. अशी तर शिमला मिरची कोण खात नाही. हे बघा मंडळी, माझे मिक्स भाज्यांचे आप्पे तयार झाले. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.